Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात चोरांचा सुळसुळाट, चोरी करायला आलेले चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहापूर तालुक्यातील गोठेघर हद्दीतील चिंतामणी प्लाझा या इमारतीमध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञात चार व्यक्ती चोरीच्या उद्देशाने इमारतीत प्रवेश करून आले होते. मात्र प्रत्येक इमारतीच्या दरवाजे भक्कम व डिजिटल लॉक असल्यामुळे त्यांना काही कुठेही चोरता आलं नाही. हे चोर गोठेघर येथील चिंतामणी प्लाझा इमारतीमध्ये वावरत असल्यानं त्यांचे संपूर्ण हालचाली इमारतीमध्ये लागलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं हे चोर चोरीच्या उद्देशानं इकडं तिकडं वावरत असल्याचं सदर व्हिडिओमध्ये दिसून आलं. सदर घटनेमुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान महिलांनी व नागरिकांनी सावध राहण्याचं व काही संशयित आढळल्यास पोलिसांना संपर्क करण्याचं आवाहन शहापूर पोलिसांनी केलं. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.